हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर विशेष असा ब्लॉग आहे. विशेष म्हणजे का, कारण की आम्ही फॅमिली ट्रिप केली होती. आम्ही गेलो होतो कुलदेवतेच्या दर्शनासाठी. त्याच्याच काही छान छान काही मोमेंट्स आहेत, त्या तुमच्यासोबत शेअर करण्याचा मी प्रयत्न केला आहे. तर चला बघूया मग व्हिडिओ. आम्ही ऑटोमध्ये बसलो. आम्ही कल्याणवरनं निघालो, कारण आमची कल्याणवरनं ट्रेन होती. आणि प्रियांशी बघा ऑटोमध्ये कसला एन्जॉय करते. तिला असं वाटत होतं की अरे वा, आपण कुठे चाललो आहोत. आणि मग त्याच्याबरोबर आम्ही पण तिच्यासोबत थोडीफार मस्ती करत असतो, तेवढाच आनंद मिळत असतो त्यामुळे. मग आम्ही उतरलो स्टेशनला आणि मग आम्ही गेलो प्लॅटफॉर्मकडे. नंतर बघा प्रियांशी कशी मस्त पळते, कारण तिला इतकी मज्जा येत होती, कारण समोरून लोकल ट्रेन वगैरे जात होत्या, तर तिच्यासाठी ते पहिल्यांदाच होतं, तर त्यामुळे तिला मज्जा वाटत होती. आणि नंतर आली आमची ट्रेन, राजधानी ट्रेन होती. आणि मग आम्ही जी लगबग चालू होती ट्रेनमध्ये चढण्यासाठी, तर बघूया मग आपण. तर ट्रेनमध्ये बसलो आम्ही. मग अशा प्रकारे सेट झालो. आणि प्रियांशीने काय मस्त विंडो सीट पकडून घेतलं, कोणालाच जागा देत नव्हती. मग काय मजा आली खूप. आणि मग मी पण सेट झाले. आणि नंतर मग काय लगेच आमचं चावमाव सुरू झालं खाण्याचं. तर प्रियांशी तर ते तर असतंच तिचं चालू, पण तिच्या नादाने आम्ही पण मस्त चावम्याव खाल्लो. आणि नंतर मग मी आणि ती वरती बसलो, खूप मजा येत होती. आणि बाहेरचा निसर्ग तो इतका भारी दिसत होता आणि प्रियांशीला पण मज्जा येत होती. आणि तिला पण आम्ही एक्सप्लोअर करायला लावत होतो, कारण ती फर्स्ट टाईम ट्रेनमध्ये बसली होती आणि तिला पण खूप मज्जा आली. तर बघा मग व्हिडिओ.
मग मी आणि प्रियांशी विंडो सीटला बसलो आणि मग मी तिला एक एक गोष्टी अशा दाखवत होते. आणि मग आम्हाला घाट चालू झाला, तर दृश्य खूप भारी दिसत होतं, त्यामुळे मग मी तिला ते सांगत होते आणि मग आम्ही दोघीजणी फुल ऑन मस्ती करत होतो. तर आलं आमचं स्टेशन. आम्ही जळगावला उतरलो आधी. तर आमची उतरण्याची गडबड चालू होती, तर आम्ही पहिले स्टेशनला उतरलो आणि नंतर मग आम्ही जिथे हॉटेल बुक केलं होतं तिकडे जाण्यासाठी निघालो. तर तिकडे बऱ्यापैकी पाऊस झाला होता, तर त्यामुळे सगळीकडे असं ओलावा होता. आणि नंतर आम्ही पहिले हॉटेलवर पोहोचलो, एकदम छान सेट झालो. आता बाकीचा जो पार्ट आहे, बाकीचा जो व्हिडिओ आहे नेक्स्ट ब्लॉगमध्ये नक्की बघा. तोपर्यंत व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.